जुलाब होत असल्यास काही घरगुती उपाय. सतत जुलाब होत असतील तर ते थांबवणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण जास्त जुलाब आणि जास्त उलट्या झाल्या तर शरीरातील पाणी कमी होऊ शकते आणि हे अत्यंत घातक असते. शरीरात पाणी कमी झाल्यास रुग्ण बेशुद्ध पडू शकतो, खूप अशक्तपणा येऊ शकतो, किंबहुना त्याच्या जीवाला देखील धोका होऊ शकतो. त्यामुळे जुलाब किंवा उलट्या ताबडतोब बंद करणे गरजेचे असते. त्यासाठी उपाय खालीलप्रमाणे आहेत. नंबर 1, कोमट करून थंड केलेले 1 लिटर पाणी घ्यावे. त्यात 6 चमचे साखर व अर्धा चमचा मीठ टाकावे. हे पूर्ण मिश्रण तयार करून ठेवावे आणि जेव्हा जुलाब किंवा उलट्या होतील तेव्हा हे पाणी रुग्णास पिण्यास द्यावे. त्यामुळे पाणी आणि ग्लुकोज भरून निघण्यास मदत होते. नंबर 2, 1 ग्लास पाणी, त्यात 2 चमचे अद्रकचा रस, 1 चमचा लिंबू रस आणि 2 चिमूट मिरे पावडर टाकावी आणि 1 चमचा साखर टाकून हे मिश्रण ढवळून जुलाब झालेल्या व्यक्तीस पिण्यास द्यावे. अद्रक आणि लिंबू हे शरीरातील सर्व बॅक्टेरियल इन्फेक्शन दूर करण्यास मदत करते. नंबर 3, मेथी दाणे देखील जुलाब बंद होण्यासाठी फायदेशीर असतात. त्यामुळे मेथी दाण्याचा जुलाब बंद करण्यासाठी घरगुती उपाय म्हणून जास्त प्रमाणात वापर केला जातो. त्यासाठी 2 चमचे मेथीदाणे घ्यावे आणि जवळपास 1 ग्लासभर पाण्यात भिजत ठेवावे. त्यानंतर हे भिजवलेले दाणे आणि ते पाणी गरम करून कोमट झाल्यावर गाळून प्यावे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्यात साखर देखील टाकू शकता. या उपायाने जुलाब पातळ होणे बंद होते. नंबर 4, मेथी दाण्याप्रमाणेच जिरे देखील जुलाब बंद होण्यास मदत करतात. त्यासाठी जिरे पाण्यात भिजत घालावे आणि मग पाणी गरम करून कोमट किंवा थंड झाल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने प्यावे. या उपायाने पोटदुखी देखील थांबते आणि जुलाब बंद होतात. नंबर 5, जुलाब होत असल्यास दही खावे, कारण दह्यामध्ये मुळातच लॅक्टिक ॲसिड असते, जे जुलाबचे बॅक्टेरियल शरीरातून संपवण्याचे काम करतात. त्यामुळे जुलाब होत असल्यास सौम्य आहार घेतल्यानंतर दही साखर खावी, त्यामुळे परत परत जुलाब होणे थांबते. 6, सतत उलट्या आणि जुलाब झाल्याने शरीरातील पाणी कमी होते. सोडियम, पोटॅशियम आणि क्षार यांचे प्रमाण देखील कमी होते. या सर्व कारणामुळे डिहायड्रेशन होऊ शकते आणि त्यामुळे चक्कर, बेशुद्ध पडणे, अतिशय अशक्तपणा वाटणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. त्यासाठी कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये ORS pack मिळतो, ते घ्यावे. त्यामुळे शरीराला सोडियम आणि पोटॅशियम मिळते आणि होणारी झीज भरून निघण्यास मदत होते. तसेच जुलाब आणि उलट्या होणे देखील बंद होते. परंतु जर जास्त प्रमाणात जुलाब व उलट्या होत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्यावा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.